आणि आताची महत्त्वाची बातमी, पौष पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर महाकुंभ मेळाव्याला मेळाव्याला सुरुवात झाली आहे. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये आजपासून महाकुंभ दोन हजार पंचवीस सुरू झालेला आहे. पहिल्याच दिवशी दीड कोटी भाविकांचं स्नान या ठिकाणी झाल्याची माहिती उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिली आहे. महाकुंभ मेळ्यासाठी देशासह परदेशातील भाविक देखील प्रयागराजमध्ये दाखल झाले.
आजपासून महाकुंभ दोन हजार पंचवीस सुरू. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये तेरा जानेवारीपासून महाकुंभ दोन हजार पंचवीस सुरू. तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी पर्यंत महाकुंभ चालेल. महाकुंभ दोन हजार पंचवीस मध्ये जवळपास चाळीस कोटी भाविक येण्याची शक्यता. सोमवारी पौष पौर्णिमेच्या स्नानानं महाकुंभ सुरू झाला. चौदा जानेवारीला मकर संक्रांती तर एकोणतीस जानेवारीला मौन अमावस्येचं शाही स्नान होणार. तीन फेब्रुवारीला वसंत पंचमीचं स्नान तर बारा फेब्रुवारीला माघी पौर्णिमेचं स्नान होईल. सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्रीच्या स्नानानं महाकुंभ दोन हजार पंचवीस सांगता होणार. जगभरातल्या टॉप धार्मिक आयोजनांमध्ये कुंभ सर्वात वर आहे. प्रयागराजमध्ये गंगा, यमुना, सरस्वतीच्या संगमावर स्नान करण्यासाठी जगभरातून भाविक येतात. एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर महाकुंभचा योग आला आहे. मान्यतेनुसार सत्ययुगात समुद्र मंथनापासून कुंभची प्रक्रिया अव्याहतपणे सुरू आहे. मान्यतेनुसार कुंभ स्नानासाठी देवी देवता तर येतात, मात्र भूत प्रेत पिशाचही कुंभ स्नानासाठी येतात. उत्तर प्रदेशच्या सरकारनं महाकुंभसाठी विशेष सुरक्षा व्यवस्था ठेवली आहे. महाकुंभसाठी प्रयागराजमध्ये चार हजार हेक्टरवर संगम नगरी वसवण्यात आली. या संगम नगरीला जिल्ह्याचा दर्जा देण्यात आलाय. त्रिवेणी संगमाच्या रेतीवर टेंटचं एक पूर्ण शहर वसवण्यात आलंय. महाकुंभसाठी देशभरातून तेरा हजार विशेष रेल्वे चालवण्यात येतात. रेतीवर एक लाख पंचाहत्तर हजाराहून अधिक टेंट लावण्यात आले आहेत. या महाकुंभसाठी केंद्र आणि राज्य सरकार पंधरा हजार कोटींचं बजेट.